संदीप ऑफिसवरून घरी आला. तेवढ्यात त्याचा मोबाईल वाजला. त्याने कॉल घेतला तर पलीकडून एक बाई बोलत होती. हॅलो, तुम्ही उर्मिला जगताप यांचा मुलगा संदीप जगताप बोलत आहात का? संदीप म्हणाला, हो, मी संदीप जगताप बोलतोय. ती बाई म्हणाली, मी आशीर्वाद वृद्धाश्रमातून बोलते आहे. आशीर्वाद वृद्धाश्रमाचे नाव ऐकताच संदीप पटकन म्हणाला, काय झाले? माझी आई तर ठीक आहे ना? तिला तिथे काही त्रास तर नाही ना? संदीप काळजीच्या स्वरात बोलला. यावरती बाई म्हणाली, तुमची आई ठीक आहे, पण मला तुमच्याशी थोडेसे महत्त्वाचे बोलायचे आहे. ते म्हणजे आमच्या वृद्धाश्रमाची जमीन सरकारने घेतली आहे. त्या बदल्यात आम्हाला शहरापासून 10 किलोमीटर दूर वृद्धाश्रमासाठी जागा दिली आहे. तिकडे वृद्धाश्रमाच्या बिल्डिंगचे काम अजून पूर्ण झाले नाही. आम्ही आशा करतो की 2 महिन्याच्या आत हे काम पूर्ण होईल. इथे राहणाऱ्या वृद्धांची गैरसोय होऊ नये म्हणून तुम्हाला एक विनंती आहे की शक्य झाल्यास तुम्ही तुमच्या आईला काही दिवस तुमच्याकडे ठेवून घ्या. वृद्धाश्रमाच्या बांधकामाचे काम पूर्ण झाले की आम्ही तुम्हाला कळवू. संदीप म्हणाला, ठीक आहे, मी उद्या सकाळीच आईला घ्यायला येतो. असे बोलून संदीपने फोन ठेवला. त्यानंतर तो काहीतरी विचार करत बसला होता. तेव्हा त्याची बायको सुषमा स्वयंपाक खोलीतून बाहेर आली आणि म्हणाली, काय विचार करत आहात आणि कोणाचा फोन होता? तेव्हा संदीप म्हणाला, वृद्धाश्रमातून फोन आला होता. ते सांगत होते की वृद्धाश्रम शहराबाहेर स्थलांतरित केले जाणार आहे. त्यासाठी आपल्याला आईला काही दिवसांसाठी आपल्याकडे ठेवून घ्यावे लागेल. हे ऐकून सुषमा मोठ्या आवाजात म्हणाली, काय? आणि तुम्ही हो म्हणालात की काय? संदीप म्हणाला, मग काय करणार होतो? अगं सुषमा, मग वृद्धाश्रमाचे बांधकाम होईपर्यंत आईने कुठे राहायचे तूच सांग. सुषमा म्हणाली, मला नाही माहिती. इथे तुमचे काय जाते तुमच्या आईला इकडे घेऊन यायला? एक तर घरातील कामे संपता संपत नाहीत आणि आता त्यात आणखी एक त्रास माझ्या मानगुटीवर बसणार. संदीप म्हणाला, सुषमा, बाबा गेल्यानंतर आईला जेव्हा माझी जास्त गरज होती तेव्हा फक्त तुझ्या हट्टामुळे मला आईला वृद्धाश्रमामध्ये सोडावे लागले. आज फक्त तुझ्यामुळे माझी आई माझ्यासोबत राहत नाही आणि आता ती काही दिवसांसाठी इथे येते आहे तर तुला लगेचच तिचा त्रास होतोय. हे ऐकून सुषमा रागाने म्हणाली, आपला 1 BHK flat आहे हे लक्षात असू द्या. इथे आपल्याला आपल्या मुलांना जागा कमी पडते, मग सासूबाईंना कुठे ठेवणार आहात? काय करावे तेच कळत नाहीये. एक तर मला त्या बंटीचे खूप टेन्शन आहे. तुम्हाला ठाऊक आहे ना, त्याच्या पोटात इन्फेक्शन झाले आहे. किती दवाखाने केले पण तरीसुद्धा त्याचा त्रास काही कमी झाला नाही. कोणास ठाऊक तो कधी बरा होणार आहे. आणि आता हे दुसरे टेन्शन, इथे तुमची आईसुद्धा येणार आहे.
मी एकटी काय काय करू, असे बोलत सुषमा रागाने तिच्या खोलीत निघून गेली. दुसऱ्या दिवशी संदीप लवकर उठला आणि तयार होऊन त्याची चारचाकी गाडी घेऊन आईला आणण्यासाठी वृद्धाश्रमात निघून गेला. तिकडे आश्रमामध्ये उर्मिलाताईंना तेथील संचालकाने आधीच सांगून ठेवले होते की आज त्यांचा मुलगा त्यांना घेऊन जाण्यासाठी येणार आहे आणि आता त्या एक महिना त्यांच्या मुलाच्याच घरी राहतील. आज एवढ्या दिवसानंतर आपल्या मुलाचा चेहरा पाहणार हा विचार करून उर्मिलाताईंच्या चेहऱ्यावर हसू आले. पण दुसऱ्या क्षणी त्या नाराज झाल्या, कारण त्यांना असे वाटत होते की संदीप त्याच्या आईला त्याच्या मर्जीने घेऊन जाण्यासाठी येत नाही, तर वृद्धाश्रमाच्या बांधकामाचे काम काढल्यामुळे नाईलाज म्हणून त्याच्या घरी घेऊन जातो आहे. खरे तर आईला त्याच्या घरी घेऊन जाणे ही त्याची एक मजबुरी आहे असा विचार करून उर्मिलाताई नाराज होऊन आपले कपडे बॅगमध्ये भरायला लागल्या. कॉटजवळ असलेल्या टेबलवर त्यांनी आपल्या छोट्याशा कुटुंबाचा एक फोटो ठेवला होता, ज्यामध्ये त्यांचे पती नारायणराव आणि आईच्या मांडीवर बसलेला त्यांचा 1 वर्षाचा मुलगा संदीप होता. तो फोटो बॅगमध्ये ठेवण्याआधी त्यांनी फोटो हातात घेतला आणि फोटोवरून हात फिरवला आणि तो फोटो निरखून पाहायला लागल्या. फोटो पाहता पाहता उर्मिलाताई भूतकाळात हरवून गेल्या आणि त्यांच्या डोळ्यांसमोर आपल्या मुलाच्या लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या. उर्मिलाताई आपले पती नारायणरावांसोबत गावाकडे राहत होत्या. नारायणराव गावामध्येच एका सरकारी शाळेमध्ये शिक्षक होते. उर्मिलाताई खूप शिकलेल्या नव्हत्या, परंतु त्या समजूतदार आणि एक कुशल गृहिणी होत्या. गावामध्ये त्यांचे स्वतःचे वडिलोपार्जित घर होते. ते खूप श्रीमंत नव्हते, परंतु त्यांच्याकडे कशाचीच कमतरता नव्हती. जर काही कमी होती तर ती म्हणजे लग्नानंतर 5 वर्ष झाल्यावरही त्यांना मूल झाले नव्हते. मुलासाठी त्यांनी अनेक मोठमोठ्या डॉक्टरांकडून उपचार घेतले, खूप नवस केले, पण शेवटी देवाने त्यांचे ऐकले आणि संदीपच्या रूपामध्ये त्यांना पुत्रप्राप्ती झाली. आई वडील त्याचा खूप लाड करायचे, खूप प्रेमाने आपल्या मुलाचे पालनपोषण करायला लागले. लहान संदीप तर आपल्या आईशिवाय काही खात नव्हता. त्याचा रडण्याचा आवाज ऐकून उर्मिलाताई हातातील सर्व कामे सोडून त्याच्याकडे धावत यायच्या. दुडूदुडू धावणाऱ्या आपल्या मुलाला पाहून आई वडिलांचा आनंद गगनात मावत नव्हता. नारायणरावांनी संदीपला शिक्षणासाठी कधीच पैशांची कमतरता भासू दिली नाही. संदीपचे इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याला एका चांगल्या कंपनीमध्ये उच्च पदावर नोकरी मिळाली. त्याच्या कंपनीत नोकरी करणाऱ्या एका मुलीच्या म्हणजे सुषमाच्या प्रेमात पडला आणि त्यानंतर लवकरच त्या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. सुषमा एक आधुनिक विचारांची बिनधास्त प्रवृत्तीची मुलगी होती. ती लहान असतानाच तिच्या आईचे निधन झाले होते, त्यामुळे तिच्या वडिलांनी तिला शिक्षणासाठी हॉस्टेलमध्ये ठेवले होते.
शिक्षण संपल्यानंतर तिने नोकरी करायला सुरुवात केली. त्यामुळे तिला कधी कुटुंब ह्या शब्दाचा अर्थ समजू शकला नाही. जेव्हा संदीपने त्याच्या आईबाबांना त्याचे एका मुलीवर म्हणजे सुषमावर प्रेम आहे असे सांगितले, तेव्हा उर्मिलाताई आणि नारायणराव यांनी फक्त आपल्या मुलाच्या आनंदासाठी त्या दोघांच्या लग्नाला परवानगी दिली होती. दोघांचे लग्न झाले. गावी 5-6 दिवस राहिल्यानंतर संदीप त्याच्या आईबाबांना म्हणाला, आई बाबा, आता तुम्ही दोघेही आमच्यासोबत पुण्याला चला. हे ऐकून सुषमाला राग आला. तिने रात्री संदीपला स्पष्ट सांगितले की तिला तिच्या आयुष्यामध्ये कोणाचीही ढवळाढवळ आवडणार नाही. ती म्हणाली, मी तुझ्या आई-वडिलांबरोबर राहू शकणार नाही. सुषमाचे बोलणे ऐकून संदीप आश्चर्यचकित झाला, कारण आई-वडिलांपासून वेगळे राहण्यासाठी त्याने सुषमासोबत लग्न केले नव्हते. त्याने आपल्या पत्नीला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु ती काही ऐकत नव्हती. शेवटी ते दोघेच आईवडिलांना सोडून शहरामध्ये राहायला लागले. तिकडे गावी उर्मिलाताई आणि नारायणराव मन मारून राहत होते. उर्मिलाताईंच्या मनात राहून राहून विचार यायचा की त्यांनी आपल्या मुलाच्या लग्नाबद्दल किती स्वप्न पाहिली होती. मुलाचे लग्न झाल्यावर ते आपल्या सुनेला मुलीप्रमाणे जपतील, नातवंडांना अंगाखांद्यावर खेळवतील, पण त्यांच्या सर्व इच्छांवर विरजण पडले. हळूहळू वेळ पुढे सरकत होता. आता संदीप 2 मुलांचा वडील झाला होता. उर्मिलाताई आणि नारायणराव यांना आपल्या नातवंडांना भेटण्याची खूप इच्छा व्हायची. त्यामुळे ते अधूनमधून मुलांना भेटायला जायचे. तेही सकाळी लवकर जायचे आणि नातवंडांना भेटून संध्याकाळी गावी परतायचे. पण त्यांचा मुलगा किंवा सून त्यांना कधीच आई बाबा आलात तर 1-2 दिवस राहा असे म्हणत नव्हते. दोघे गावी एकत्र राहायचे तेव्हा आयुष्याची गाडी व्यवस्थित चालत होती. पण एके दिवशी अचानक नारायणरावांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. उर्मिलाताईंच्या डोक्यावर आभाळ कोसळले आणि त्या एकदम तुटून गेल्या होत्या. वडिलांच्या मृत्यूची बातमी ऐकताच संदीप आपल्या पत्नी आणि मुलांना घेऊन लगेचच गावी पोहोचला. अंत्यविधी पार पडले. त्यांची सून सुषमा औपचारिकता निभावून 4 दिवसातच मुलांना घेऊन पुण्याला परतली. पण संदीप 15 दिवस गावीच थांबला होता. त्यानंतर तोही आईला म्हणाला, आई, काही दिवसातच मी परत येईन आणि तुला माझ्यासोबत पुण्याला घेऊन जाईन. आई ठीक आहे म्हणाली आणि संदीप पुण्याला निघून गेला. एके दिवशी त्यांच्या शेजारी राहणाऱ्या लता काकू उर्मिलाताईंची विचारपूस करण्यासाठी आल्या. तेव्हा बोलता बोलता उर्मिलाताई लता काकूंना म्हणाल्या की आता माझा मुलगा मला त्याच्यासोबत पुण्याला घेऊन जाण्यासाठी येणार आहे. तेव्हा लता काकू म्हणाल्या, उर्मिला, तू पण काय बोलतेस? जर त्याला घेऊन जायचे असते तर तो तुला केव्हाच घेऊन गेला असता. भाऊजींना जाऊन आता बरेच दिवस झाले आहेत, पण तुझा मुलगा काही आला नाही. आणि तसेही आजकालच्या सुनांना सासू सासऱ्यासोबत राहायला कुठे आवडते? तू पेपर वगैरे वाचतेस की नाही? अगं, आजकालच्या मुलांना आई वडिलांना आपल्यासोबत ठेवून घ्यावेसे वाटत नाही. त्यांना त्यांची अडचण होते. फार फार तर आईवडिलांना काही पैसे देऊन आपल्या कर्तव्याची इतिश्री करतात.
लता काकूंचे बोलणे ऐकून उर्मिलाताई चकित झाल्या, पण पुन्हा स्वतःच्या मनाला समजावत म्हणाल्या, नाही, माझा मुलगा असा नाही, तो मला घेऊन जाण्यासाठी नक्की येईन. पण मुलाची वाट पाहता पाहता 6 महिने झाले, पण संदीप काही आला नाही. आता उर्मिलाताईंना एकटेपणाचा खूप त्रास व्हायला लागला. त्या सतत आजारी पडायला लागल्या आणि आईच्या आजारपणाबद्दल जेव्हा संदीपला ठाऊक झाले तेव्हा त्याला राहवले नाही. त्यामुळे तो आईला शहरात घेऊन येणार आहे हे बायकोला जेव्हा सांगितले तेव्हा ती त्याच्याबरोबर पुन्हा वाद घालायला लागली. तिने स्पष्ट शब्दात सांगितले की एक तर ती ह्या घरात राहील, नाहीतर त्यांची आई. मग काय, संदीप खूप निराश झाला. गावी जाऊन त्याने आईला पुण्याला आणले, पण आईला घरी न आणता त्याने तिच्या राहण्याची सोय पुण्यातच एका वृद्धाश्रमामध्ये केली. तिथे सर्व सुखसुविधा उपलब्ध होत्या. जर काही नव्हते तर फक्त त्यांचे स्वतःचे कुटुंब. वृद्धाश्रमात उर्मिलाताईंची व्यवस्थित काळजी घेतली जाऊ लागली. सकाळी लवकर उठून उर्मिलाताई आपल्या समवयस्क लोकांसोबत योगाभ्यास करायला लागल्या आणि दिवसा धार्मिक पुस्तकं वाचायच्या किंवा मग बागकामात वेळ घालवायच्या. हळूहळू त्यांच्या तब्येतीत सुधारणा व्हायला लागली. आज त्यांना वृद्धाश्रमामध्ये येऊन 5 वर्ष झाली होती. ह्या 5 वर्षात संदीप कधीकधी आपल्या आईला भेटायला यायचा, पण आता 6 महिने झाले तरी तो आईला काही भेटला नव्हता. उर्मिलाताईंनी वृद्धाश्रमातील मॅडमकडून त्याला फोन लावला तेव्हा त्याने सांगितले की तो एका महत्त्वाच्या कामात बिझी असल्यामुळे शहराबाहेर गेला होता. भूतकाळाच्या समुद्रामध्ये हरवून गेलेल्या उर्मिलाताईंच्या डोळ्यांसमोर घडलेल्या आठवणी जशाच्या तशा येत होत्या की तेवढ्यात पाठीमागून येऊन संदीपने आईच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, आई कशी आहेस? संदीपने आईच्या पायाला स्पर्श केला. उर्मिलाताईंनी संदीपला खूप आशीर्वाद दिले. त्याला बऱ्याच महिन्यांनी समोर पाहून त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. संदीपने त्यांचे सामान गाडीमध्ये ठेवले आणि आईला कारमध्ये बसवून त्याच्या घरी घेऊन आला. घरी पोहोचल्यानंतर त्याने डोअरबेल वाजवली. सुषमाने दरवाजा उघडला. आज संदीपने सांगितल्यामुळे सुषमाने ऑफिसमधून सुट्टी घेतली होती. आपल्या सासूला उर्मिलाताईंना समोर पाहून तिने इच्छा नसतानाही सासूला वाकून नमस्कार केला. संदीपने गाडीतून आईची बॅग काढली आणि मुलांच्या खोलीमध्ये नेऊन ठेवली. उर्मिलाताई सुनेला पाहून हसल्या आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवायला लागल्या. त्यांनी तिलाही अनेक शुभाशीर्वाद दिले. तेव्हा सुषमा हसत म्हणाली, आई आत या. कोणीतरी आल्याचा आवाज ऐकून दोन्ही मुले बंटी आणि छकुली धावत बाहेर आली. छकुली म्हणाली, मम्मी तू कोणाशी बोलत होतीस? बंटी म्हणाला, अगं तुला दिसत नाही का, आपल्या घरी पाहुणे आले आहेत. तेव्हा पाठीमागून संदीप आला आणि हसत म्हणाला, बाळा ही पाहुणी नाही तर ही तुमची आजी आहे. तू खूप लहान होतास तेव्हा ही तुझी ही आजी तुला भेटायला येत होती. चला पटकन दोघेही आजीला नमस्कार करा. छकुली आणि बंटी दोघांनीही आजीला नमस्कार केला. आपल्या नातवंडांना भेटून उर्मिलाताईंना खूप आनंद झाला. त्यांनी त्या दोघांनाही जवळ घेतले आणि दोघांचेही खूप पापे घ्यायला लागल्या.
पण इकडे स्वयंपाक खोलीमध्ये असलेल्या सुषमाला हे काही बघवत नव्हते. तिला समजत नव्हते की एवढ्याशा फ्लॅटमध्ये ती आपल्या सासूची व्यवस्था कुठे करणार आहे. तिला मनातल्या मनात तिच्या नवऱ्याचा खूप राग येत होता. ती मनात म्हणाली की जर सासूला वृद्धाश्रमातून आणणे एवढेच गरजेचे होते तर आईला गावी सोडून का आला नाही? काय गरज होती त्यांना इथे माझ्या डोक्यावर आणून बसवण्याची? उर्मिलाताई आपल्या सुनेचा स्वभाव ठाऊक होता. सुषमाच्या कपाळावरच्या आठ्या आणि तिचा निराश चेहरा स्पष्ट सांगत होता की तिला इथे सासूचे येणे आवडले नाही. पण तिच्याकडे दुर्लक्ष करत उर्मिलाताई आपल्या नातवंडांना म्हणाल्या, मुलांनो, तुमची आजी एवढ्या वर्षांनी तुमच्या घरी आली आहे, तर मग तुम्ही तुमच्या आजीला तिची खोली नाही का दाखवणार? तेव्हा बंटी म्हणाला, हो आजी, नक्की दाखवणार. असे म्हणत बंटीने आपल्या आजीचा हात पकडला आणि आपल्या खोलीत घेऊन गेला. संदीप म्हणाला, आजपासून आजी तुमच्या खोलीमध्ये राहील. तो पुढे म्हणाला, तुमच्या आजीकडे गोष्टींचा खजिना आहे, त्यामुळे रात्री झोपताना आजीकडून छान छान गोष्टी नक्की ऐका. हे ऐकून दोन्ही मुले आनंदाने नाचायला लागली. मुले आजीला आपल्या खोलीत घेऊन गेली. त्यानंतर काही वेळाने सुषमाने डायनिंग टेबलवर जेवण वाढून ठेवले. तेव्हा उर्मिलाताई दोन्ही नातवंडांसोबत जेवण करण्यास बसल्या. संदीपने सुद्धा हातपाय धुतले. सुषमा स्वयंपाक खोलीतून सर्वांसाठी गरमागरम चपात्या बनवून आणून देत होती. जेवण करत असताना उर्मिलाताई म्हणाल्या, हे एक चांगले झाले बाळा. खूप दिवसांपासून माझी सुद्धा मुलांसोबत वेळ घालवण्याची खूप इच्छा होती आणि देवाने माझी ही इच्छा पूर्ण केली. आता जर देवाला वाटले तर त्याने त्याच्याकडे मला बोलावून घेतले तरी मला त्याचे काही वाटणार नाही. आईचे बोलणे ऐकून संदीपच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले, पण त्या अश्रूंना कसे तरी लपवत तो जेवण करू लागला. सर्वजण जेवण करत होते, पण बंटीने थोडीशी चपाती खाल्ली आणि जेवणाचे ताट सरकवत म्हणाला, बस, मला भूक नाही. हे पाहून उर्मिलाताई म्हणाल्या, अरे बाळा, तू जर काही खाल्ले नाहीस, जेवण केले नाहीस तर तुला खेळायला ताकद कुठून येईल? तेव्हा संदीप म्हणाला, आई, बंटीला पोटामध्ये इन्फेक्शन झाले आहे, त्यामुळे त्याचे सतत पोट दुखते आणि कधीकधी पोट दुखून उलटीसुद्धा होते, त्यामुळे त्याला भूक लागत नाही. उर्मिलाताई म्हणाल्या, मग त्याला डॉक्टरांना दाखवले नाहीस का? संदीप म्हणाला, दाखवले होते, पण त्या औषधांचा काही परिणाम होत नाही. असे बोलताना संदीप काळजीत पडला. रात्रीच्या वेळी उर्मिलाताईंची झोपण्याची व्यवस्था मुलांच्या खोलीमध्ये केली गेली. मुले आजी आल्यामुळे खूप खुश होती. झोपण्यापूर्वी उर्मिलाताईंनी त्यांना कृष्णाची गोष्ट ऐकवली. मुले खूप लक्षपूर्वक आजीची गोष्ट ऐकत होती. उर्मिलाताईंना येऊन एक दिवस झाला होता, पण दोन्ही नातवंडे त्यांच्यासोबत एवढी मिसळली होती की जणू त्यांची आजी बऱ्याच दिवसांपासून त्यांच्यासोबत राहते आहे.
दुसऱ्या दिवशी जेव्हा सुषमा उठली तेव्हा तिने पाहिले तर घड्याळात 7 वाजले होते. ऑफिसला जायला उशीर होईल हा विचार करून ती पटकन उठली आणि आंघोळ वगैरे आटोपून स्वतःसाठी आणि मुलांसाठी 2 मिनिटांमध्ये नूडल्स बनवण्यासाठी स्वयंपाक खोलीमध्ये गेली. पण स्वयंपाक खोलीमध्ये जाताच तिला स्वयंपाकाचा सुवास येत होता. तिने पाहिले तर तिच्या सासूने सकाळी सकाळी बटाट्याची भाजी तसेच गरमागरम पालक पराठे बनवले होते. हे सर्व पाहून सुषमा दंग झाली आणि तिला स्वतःची थोडीशी लाजही वाटली. तिला पाहून उर्मिलाताई म्हणाल्या, सुषमा, तू ऑफिससाठी तयार हो, मी पटकन तुझ्यासाठी टिफिन तयार करते. चहा नाश्तासुद्धा तयार आहे, लगेच नाश्ता करून घे, नाहीतर तुला ऑफिसला जायला उशीर होईल. सुषमा म्हणाली, हो आई, पण त्याआधी मुलांना तयार करते. तेव्हा पाठीमागून मुलांचा आवाज आला, मम्मी, आजीने आम्हाला दोघांनाही तयार केले आहे. आज आम्ही आजीसोबतच सकाळी लवकर उठलो होतो. हे सर्व पाहून सुषमा आश्चर्यचकित झाली होती. त्यानंतर काही वेळाने ती ऑफिसला गेली. ऑफिसला गेल्यानंतर लंच टाईमच्या वेळी सुषमाने तिचा टिफिन उघडला. टिफिनमधील पदार्थ पाहून तिच्यासोबतचे सहकारी मित्र दंग झाले आणि म्हणाले, कमाल आहे सुषमा, आज तू टिफिनमध्ये नूडल्स किंवा सँडविचऐवजी पराठे आणि भाजी घेऊन आली आहेस आणि त्याचा एवढा सुगंध दरवळत आहे की आम्हालाही ते खावेसे वाटत आहेत. पण तुझ्यात एवढा बदल कसा झाला? कारण तू म्हणाली होतीस की सकाळी तुला स्वयंपाक बनवण्यासाठी वेळ मिळत नाही. तेवढ्यात सुषमा म्हणाली, त्याचे काय आहे, काही दिवसांसाठी माझी सासू आमच्या घरी राहायला आली आहे आणि हे सर्व त्यांनीच बनवले आहे. त्यानंतर सुषमा आणि तिच्या सहकर्मचाऱ्यांनी देशी तुपाचे पराठे आणि चटपटीत बटाटा कोबीची भाजीचा आनंद घेतला. सर्वजण वा वा करत बोटे चाटत जेवण करत होते. संध्याकाळच्या वेळी जेव्हा सुषमा आणि संदीप घरी परतले तेव्हा दोन्ही मुले शाळेतून आली होती. तिची मुलगी म्हणाली, मम्मी, आज आम्हाला शाळेमध्ये टिफिन खाण्यात खूप मज्जा आली. नेहमी मॅगी, नूडल्स आणि सँडविच खाऊन खाऊन खूप कंटाळा आला होता. बंटी म्हणाला, हो मम्मी, आज मी पूर्ण डब्बा खाल्ला आणि माझ्या पोटात जरासुद्धा दुखले नाही. बंटीच्या तब्येतीत सुधारणा झालेली पाहून सुषमा आणि संदीप खूप खुश झाले. तेव्हा उर्मिलाताई बंटीला जवळ घेत म्हणाल्या, यापुढे तुला कधीच त्रास होणार नाही. आता तू पाहशील बाळा, तू अगदी ठणठणीत होशील आणि यापुढे तुझ्या पोटात कधीच दुखणार नाही. एवढे बोलून त्यांनी दोन्ही नातवंडांना जवळ घेतले. आपल्या मुलांना आजीचे प्रेम मिळालेले पाहून संदीप खूप आनंदात होता. उर्मिलाताईंनी पाहिले की छकुली आणि बंटी थोड्या थोड्या अंतराने संदीपकडे चिप्स आणि बिस्किटांची डिमांड करायचे. तेव्हा त्यांनी मुलांसाठी गव्हाच्या पिठाची नानकटाई तसेच बटाट्याचे चिप्स आणि मठरी बनवून ठेवली. आजीने बनवलेले स्नॅक्स खाल्ल्यावर आता मुलांना बाहेरचे पदार्थ बेकार वाटायला लागले आणि त्यासोबतच त्यांच्या तब्येतीत सुधारणा व्हायला लागली. सासू आल्यामुळे सुषमा मुलांसाठी निश्चिंत झाली होती. दररोज मुले शाळेतून घरी आल्यानंतर उर्मिलाताई त्यांची खूप देखभाल करायच्या. गरमागरम चपात्या बनवून खाऊ घालायच्या. आता घरामध्ये रेडी टू ईट जेवणाची पाकिटे घेणे बंद झाली.
सर्वांना घरात बनवलेले गरमागरम आणि ताजे जेवण आवडू लागले. जी मुले आधी शाळेतून आल्यानंतर TV आणि मोबाईलमध्ये बिझी असायची, ती मुले आता आपल्या आजीसोबत जास्त वेळ घालवायला लागली. सकाळच्या वेळी तर शाळेला जायची घाई असायची, पण संध्याकाळच्या वेळी ते दोघे दररोज आजीसोबत सोसायटीमधील मंदिरामध्ये जायला लागले. आश्चर्य म्हणजे मुलांना अजूनही ठाऊक नव्हते की ह्या सोसायटीमध्ये मंदिरही आहे. सुषमा आणि संदीपकडे मुलांना मंदिरात घेऊन जाण्यासाठी वेळ नव्हता, पण आजीच्या सानिध्यामध्ये राहून ते दोघेही चांगले संस्कार शिकत होते. एका रात्री सुषमा पाणी पिण्यासाठी उठली तेव्हा तिला मुलांच्या खोलीतील लाईट चालू दिसली. त्यामुळे ती तिथे गेली. तिने दरवाजात वाकून पाहिले तर उर्मिलाताई दोन्ही मुलांना धार्मिक कथा सांगत होत्या. दोन्ही मुले आजीच्या मांडीवर डोके ठेवून लक्षपूर्वक कथा ऐकत होते. हे दृश्य पाहून सुषमा खूप प्रभावित झाली. उर्मिलाताई खूप शिकलेल्या नव्हत्या, पण मराठी भाषेबद्दल त्यांना खूप ज्ञान होते आणि ह्याबद्दल संदीपला ठाऊक होते. जेव्हा त्याने मुलांना हे सांगितले तेव्हा मुले खूप खुश झाली, कारण सुषमा मुलांना इतर विषय व्यवस्थित शिकवायची, पण ती मराठी विषय मात्र शिकवू शकत नव्हती. त्यामुळे उर्मिलाताई दोन्ही नातवंडांचा मराठीचा अभ्यास घेऊ लागल्या. मराठीचा अभ्यास करण्यासाठी मुले आजीजवळ येऊन बसायचे आणि आजीही त्यांना चांगल्या पद्धतीने समजवायची. तसेच जे घर आधी अस्ताव्यस्त असायचे उर्मिलाताई आल्यानंतर स्वच्छ आणि टापटीप दिसू लागले. घरातील प्रत्येक वस्तू जिथल्या तिथे ठेवली होती. ऑफिसवरून घरी आल्यावर सुषमा आणि संदीपला प्रसन्न वाटू लागले. सुषमा तर सासूवर खूप प्रभावित झाली होती. आपल्या सासूबद्दल तिच्या मनामध्ये एक आपलेपणा आणि प्रेम निर्माण झाले होते. आता दररोज संध्याकाळी ऑफिसवरून घरी आल्यानंतर सुषमा सर्वांसाठी चहा बनवायची आणि सर्वजण एकत्र बसून गप्पा मारत गरमागरम चहाचा आनंद घ्यायचे. दिवसभर काम करून सासू थकून जात असेल हा विचार करून रात्रीचे जेवण सुषमा बनवायला लागली आणि खूप प्रेमाने सासूला जेवायला बसवायची. आता उर्मिलाताईंना आपल्या मुलाच्या घरी येऊन 2 महिने झाले होते. तेवढ्यात एके दिवशी वृद्धाश्रमातून फोन आला. मिस्टर संदीप, वृद्धाश्रमाच्या नवीन बिल्डिंगचे बांधकाम झाले आहे. तुम्ही तुमच्या आईला इथे घेऊन येऊ शकता. हे ऐकताच संदीप निराश झाला. ह्या एका महिन्याच्या कालावधीमध्ये तो हे सर्व विसरून गेला होता की त्याने आईला फक्त 2 महिन्यांसाठी इथे आणले होते. पण आईला पुन्हा वृद्धाश्रमात सोडण्यासाठी त्याचे मन तयार होत नव्हते. भरल्या गळ्याने त्याने सुषमाला आईला वृद्धाश्रमात सोडण्याबद्दल सांगितले तेव्हा सुषमा सुद्धा काहीशी नाराज झाली. ती म्हणाली, मग आईची इथून जाण्याची इच्छा आहे का? यावर संदीप काही बोलला नाही, पण तो म्हणाला, सुषमा, पण आई इथे आल्यामुळे तुला खूप त्रास होत असेल ना? त्यामुळे मी विचार केला आहे की मी उद्याच आईला वृद्धाश्रमात नेऊन सोडेन.
हे ऐकून सुषमा तिच्या नवऱ्याकडे पाहायला लागली, पण आता संदीपने काहीही न बोलणेच उचित समजले आणि तो गुपचूप झोपला. पण सुषमाच्या डोळ्यांमध्ये झोप नव्हती. खूप उशिरापर्यंत ती बसून काहीतरी विचार करत होती. दुसऱ्या दिवशी सुषमा ऑफिसमधून हाफ डे घेऊन घरी आली. आज तिची तब्येत ठीक वाटत नव्हती, त्यामुळे ती घरी येताच तिच्या खोलीत जाऊन बेडवर पडली. तिला लवकर आलेले पाहून उर्मिलाताई तिच्या खोलीमध्ये गेल्या तर सुषमा बेडवर पडली होती. त्यांनी तिच्या डोक्यावर हात ठेवला तर त्या घाबरून म्हणाल्या, अगं बाळा, तुला तर खूप ताप आला आहे. त्या पटकन गेल्या, एका बाउलमध्ये थंड पाणी आणले आणि तिच्या कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवायला लागल्या. थोड्या वेळातच सुषमाचा ताप कमी झाला. तेव्हा उर्मिलाताईंनी तिला तुळस आणि आल्याचा चहा बनवून दिला. सुषमाचा ताप तर थोड्या वेळातच उतरला होता, पण तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. काही वेळाने संदीपसुद्धा ऑफिसवरून घरी आला. सुषमाला काय झाले आहे, ती काय रडते आहे हे उर्मिलाताईंना समजत नव्हते. त्यांनी तिला रडण्याचे कारण विचारले, पण ती काहीही न बोलता फक्त रडत होती. पण सुषमाच्या रडण्याचे खरे कारण संदीपला ठाऊक झाले होते. त्यामुळे जाणून बुजून त्याने आपल्या आईला वृद्धाश्रमात सोडण्यासाठी तिचे सामान पॅक करायला लागला. तेव्हा सुषमा आपल्या सासूच्या गळ्यात पडून रडायला लागली आणि म्हणाली, आई, मला माफ करा, मी तुमचे प्रेम ओळखू शकले नाही. लहानपणापासून देवाने मला माझ्या आईच्या प्रेमापासून वंचित ठेवले आणि आता जेव्हा सासूच्या रूपामध्ये मला माझी आई मिळाली तर मी माझ्या ममतेला ओळखू शकले नाही. असे निस्वार्थ प्रेम फक्त एक आईच आपल्या मुलांसाठी करू शकते. आपल्या सुनेच्या तोंडून प्रेमाचे शब्द ऐकून उर्मिलाताई भावविभोर झाल्या होत्या आणि त्यांच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेवढ्यात सुषमा म्हणाली, आई, आता तुम्ही तुमच्या या मुलीला सोडून कुठेही जाणार नाहीत. तुम्ही इथेच आमच्यासोबत राहणार आहात. ह्या आधुनिक जीवनाच्या धावपळीमध्ये मी आजपर्यंत समजू शकले नाही की आपल्या मोठ्या माणसाचे आपल्या आयुष्यामध्ये किती महत्त्व असते. आजी आजोबांद्वारे दिले गेले संस्कार मुलांच्या आयुष्यामध्ये किती सकारात्मक प्रभाव पाडतात हे मला तुमच्यासोबत राहिल्यानंतर समजले. आई, आता तर मला सुद्धा तुमच्याकडून विविध प्रकारचे पदार्थ बनवायला शिकायचे आहे. मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही, असे बोलत ती आपल्या सासूच्या गळ्यात पडली आणि रडायला लागली. तेव्हा सासू तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत म्हणाली, अगं वेडे, असे कोणी रडते का? उर्मिलाताईंनी सुनेच्या डोळ्यातील अश्रू पुसले आणि म्हणाल्या, माझ्या सुनेकडून मला एवढे प्रेम मिळाल्यानंतर मी तिला सोडून कसे जाऊ शकते? तेवढ्यात पाठीमागून दोन्ही नातवंडे आली आणि आजीला बिलगली. दोघेही म्हणाले, आजी, आम्ही तुला कुठेही जाऊ देणार नाही. ह्या बोलण्याने घरातील वातावरण अगदी आनंदाचे झाले. मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे, माणूस देवाकडे मूल का मागतो? यासाठीच की म्हातारपणात मुले त्यांची काठी बनावीत आणि आयुष्यातील शेवटचे क्षण अगदी सहजपणे आपल्या नातवंडांसोबत हसत खेळत घालवावीत.
आई वडील मुलांसाठी कुर्बानी देतात, त्यांना प्रत्येक सुखसुविधा देतात, त्यांचे व्यवस्थित पालनपोषण करतात. त्यामुळे मुलांचे सुद्धा कर्तव्य आहे की जीवनाच्या ह्या संध्याकाळी जेव्हा वृद्ध आईवडिलांना त्यांच्या सोबतीची आवश्यकता असते तेव्हा त्यांनी आईवडिलांसाठी त्यांचे कर्तव्य निभावले पाहिजे ज्यांची ते आशा करतात. बरोबर आहे ना? तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.